आहे व्हिडिओमध्ये पपन कांबळे या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे रिंगणे कोंडामध्ये बैल नांगरणी स्पर्धा आहे आणि तुम्ही पाहू शकता हे आमचे बैल. हा सर्जी आहे आणि हा वायर आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हा टेम्पो आणला आहे, त्याच्यातून आम्ही चाललो आहे. तुम्ही बघू शकता बैल.
चल पुढे घे.
आणि हा एक दुसरा आहे, आता आपण घेऊन चाललोय. पुढे चाललोय आपण.
हे थांब थांब थांब, मोठ्या बाई थांब, मोठ्या मोठ्या इकडे टाकायचं.
थांब, घे तिकडे याला बाजू.
याला मागे, याला मागे.
घे तिकडे कुठे एंट्री घे, चालू कर.
ते पुढे येऊन दे.
घे पुढे, घे पुढे.
असा बैल चढला पाहिजे.
बैल माझ्याकडे इकडे दे. रशी कुठची दिली होतो गाठीवर दिली.
मागे काय बघ, दामटाय बघ मागचा का राव चल.
दोन्ही
त्याच्या याच्या वर नाही.
तर आता सर्जाला आणि वायरला आम्ही गाडीमध्ये टाक आम्ही भरलोय आता आणि आम्ही आता जाणार आहेत आता रिंगणे कोंडामध्ये.
कुठची आहे?
चल आता बघूया पुढचाच व्हिडिओ.
रानावर घे, मग येणार नाही.
आता आम्ही निघालो आहेत, बघताय तुम्ही आम्ही बसलोय, उभेच आहेत. हा माझा चिखल उडाला आहे, बहुत भरपूर मेहनत घेतली आणि हा हा व्हिडिओ मस्त मजेदार होणार आहे, तुम्ही लास्टपर्यंत बघा. आम्ही चाललोय मस्त आणि वेफर्स पण खातोय, वेफर्स पण आणले आहेत सोबत. आमचा टाइमपास आहे, असं काय तीन किलोमीटर जायचं आहे फक्त, त्यामुळे टाइमपास झाला.
टाक पाय खाली जवळ. ओके.
जसे कांबळे खावा तुम्ही पण कष्ट बहुत भरपूर घेतलं तुम्ही.
आमच्या भावाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
एक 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 पोरांनो खाऊ खालो पिलं टाकू नका. काय कागद कागद टाकू नका म्हणा. हे टाकला.
आपला भाऊ चांगलं काम करतोय.
काय
धन्यवाद.
आमचा राज कांबळे पण आहे तिथे.
मारशी.
आम्ही रिंगणे कोंडामध्ये पोहोचलो आहे. तिथं आपली स्पर्धा आहे, तिथं आपण पोहोचलो आहे. तुम्ही बघताय सगळे आता सगळे आलेले आहेत, गाड्या पण आल्या आहेत, सगळे बैल पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हा नक्की हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, तुम्हाला खूपच मजा येणार आहे. आपण आता बैलांना आपण गाडीतून उतरवणार आहे. आणि आता थोडा पाऊस पडला, जरा भिजलो आहे, तर आता तुम्ही बघा, आता आम्ही आता उतरतोय बघा.
येसन येसन मागरे मागरा मागरा
इकडे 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 इकडे.
उतरून दे, उतरून दे. ये बाय, ये बाय. आरुडी. बास बापिया, या बास बापिया.
काय सांगलं सेल करत लागलो, बांधून ठेवला नाही.
आता आम्ही बैल उतरवलेले आहे, तुम्ही बघताय. आणि आम्ही आता मैदानावर घेऊन चाललो आहे त्यांना मैदान दाखवायला. तुम्ही
यानंतर आमच्या गावचे गावप्रमुख सन्माननीय दिनेशजी आयरे यांचं सुद्धा आम्हाला वेळोवेळी खूपच सहकार्य ठेवायचे आहे. ऋतिक धोरण.
तुम्ही बघताय बैलगाड्या किती आल्या आहेत आमच्या रिंगण्या गाव गावामध्ये.
मी मान्यवर मंडळींना, सन्माननीय आमदारांना विनंती करतो आणि किशोरभाईंना विनंती करतो की या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन आणि शिवप्रतिमा आणि वंदनीय बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची.
आणि बघूया आपण आता किती आपल्याला जायचं आपल्या मैदान पाहणीसाठी, तर आपण आता जाऊया. आणि आमचं हे दुसरी वेळ आहे आमच्या स्पर्धेसाठी इथं. आता आम्ही पाहिला जे के स्टॉल इथं लागला आहे आमच्या वाडीतला, तर तुम्ही बघू शकता काय काय आयटम आहे, तर तुम्ही बघा. आता मंचुरियन्स आहे, वडापाव आहे, चाय आहे, तुम्ही बघू शकता. नाही नाही
पाव पाव म्हण, वडापाव वडापाव म्हण, ए वडापाव वडापाव म्हणा.
आणि सगळं ठेवलेलं आहे त्या जे के स्टॉलमध्ये, तुम्ही बघताय विमानवर सगळं आहे.
नवीन वात.
बोलो जुबा केसरी.
चहा आहे, मंचुरियन आहे, वडापाव.
मिरची आहे, मिरची आहे.
संतोष लक्ष्मण चव्हाण.
तिकडे बैल बिल दिसले.
महाराष्ट्रातले गावल दर्याचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे असं शिवसेना पक्षाच्या वतीनं घेण्यात येणारं रिंगणेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न होत आहे. आणि या मैदानाचं प्रमुख
नाव नोंदणी चालू नाही झाले?
हम्म?
नाव नोंदणी कुठं आहे?
झाले झालो. पाठीमागं पाठीमागं इथनं इकडं.
आणि सुंदर अशा युट्यूब पाहते.
या ठिकाणी स्पर्धेचं उद्घाटन माननीय आमदारांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायची आहे. स्पर्धा दोन हजार चोवीस चं उद्घाटन या ठिकाणी सन्माननीय आमदार राजनजी साळवी साहेब आणि किशोरजी आयरे यांच्या शुभ.
बाबाची जोडी विनंती आहे. अखंड महाराष्ट्राला आता मशालीचा प्रभाव परंतु दोन हजार चोवीस ला अशीच मशाल फडकवत राहू हीच विनंती आहे.
पुढील कार्यक्रम या ठिकाणी.
आणि सुंदर अशी गाडी, ज्या गाडीची प्रतिद्वंदी गाडी पळाली, इकडं अलीकडे संग्राम आणि पलीकडे शंभू, सुंदर असा साथ पडतोय आणि चित्तूची कमाल या गाडीवरती चालू आहे.
धन्यवाद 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 धन्यवाद.
रिंगणेकरांचं स्पीड मात्र कमी आहे. मैदान मोठं ठेवलं पण बैलात रंग नाही. नेट सोडा, नेट सोडा समोरून. घरचा साज आहे, परंतु रोपला जसं स्पीड लावा तशी स्पीड येताना मात्र सुंदर अशा गाडी पळते. रिंगणेकरांचा घरचा साज आहे. एक शिंगी आणि सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली. इकडं कॅप्टन आणि पलीकडे सोन्या आणि छोट्याची कमाल आहे. काय होणार काही क्षणात या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. परंतु विचारवंत ड्रायव्हर असणारा छोट्या ज्यांना अनेक मैदान चक्राची गाजवली आणि या चिकन नगरीमध्ये सुद्धा सुंदर अशी गाडी आणण्याचा प्रयत्न करतोय. असा छोट्या ड्रायव्हर
हा यस
याकडे सर्वांचं लक्ष लागलं.
किती गाडी आहे ही?
खरोखर सुंदर असे इकडे पलीकडे म्हणजे अतिशय सुंदर.
जाऊ दे.
ड्रायव्हरच्या सगळ्यांच्या
अरे मार कुठे पळ.
गावठी गटामध्ये सुद्धा काटेकी टक्कर पाहायला मिळते. सुंदर छोट्याची कमाल चाललेली. इकडं पांडू आणि पलीकडे चिन्ह. दोघांमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. गाडीनं प्रस्थान केलं. विचार विचारवंत ड्रायव्हर असताना छोट्याची कमाल आहे आणि गाडीनं खरोखर सुंदर असा पांडूचा फेरा. खरोखर गावठी गटामध्ये सुद्धा डोळे
प्रशिक कांबळे हे आज धावणार आहेत बैल बैल नांगरणी स्पर्धेत.
केलेले जे स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी आता गावठी गटामध्ये दोन गाड्या एकाच टायमिंगला आणले.
बघूया आता कोण गट मारते, किती मिनिट गाडी किती मिनिटात त्यांची येते तर
आम्ही दोन नंबर आणि तीन नंबरचं बक्षीस एकत्र करून ते विभागलेलं आहे
नाही नाही, जे दोन नंबर साठी गावठी गटाला बक्षीस होतं तेच बक्षीस तीन नंबरला सुद्धा दिलेलं.
आपल्याला बघायचं आहे. बघूया. आणि त्यांचा
आणि वाढवून दिलेलं आहे बक्षीस या ठिकाणी.
संकेत कांबळे भाऊ दिसतोय माझा. बैल चांगलंच आहे. जाकी त्यांचा त्यांचा हे थांब, थांब.
मधून फिरा. हा.
ते दोघांना पण दोन नंबरचं बक्षीस आपण या ठिकाणी दिलेलं आहे आणि डायरेक्ट तिसरा नंबर न घेता चौथा घेतलेला आहे.
हे थांब. अर्ध परतल मार, अर्ध परतल मार. आणि जॅकी जॅकी आहे प्रशिक. हे जॅकी आहे प्रशिक कांबळे.
ढालीसाठी ना, ढालीसाठी ना.
हे बाजू थांब, थांब, बाजू. हे जॅकी आहे. हे इकडं प्रशिक कांबळे बघूया. आणि संकेत कांबळे आणि राज कांबळे बघूया काय करतायत बघूया. आणि गाडी वन टू.
की नाही? एक मिनिट तुम्ही ऐकून घ्या. सर, ते नावं सांगा ते बैलांची.
ये यश ये.
आपण आता रिंगणे गावात या आता स्पर्धा झाली तर तुम्हाला कसं वाटतंय? तुमचा
सुंदर सुंदर स्पर्धा झाल्या, चांगल्या झाल्या आणि आयोजकांचं आयोजन सुद्धा उत्तम प्रकारे होतं. आम्ही चिपळूणवरून या स्पर्धेसाठी खास होतो. लांजामध्ये न्याय चांगला असतो, लोकांना कोणतीही तकलीफ नसते. इकडच्या लांजापासून पुढच्या मैदानात देवरुखमध्ये थोडासा गोंधळ असतो, पण आजच्या घडीला रा- लांजामध्ये मी आलो एवढ्यासाठी की माझ्याकडे जरी मैदान होतं ते मैदान सोडून मी लांजात आलो म्हणजे न्याय न्यायदेवता चांगली आहे आणि त्याच्यासाठी मी त्या आणि आज त्या इथे येऊन आम्हाला गुलाल लागला ह्याचा आम्हाला आनंद आहे. तो किती नंबर लागला ह्याचा आम्हाला काय घेणं देणं नाही, पण आम्हाला गुलाल लागला हे महत्वाचं आहे.
मला म्हणजे खूपच आनंद झाला. एवढं तुम्ही लांबून आला एवढं आणि तुम्ही एवढे आता हे बक्षीस तुम्ही आता हे देताय, तुम्हाला खूपच आनंद झाला.
हो हो आम्हाला मोठा आनंद आहे.
आणि या या पूर्ण मन
आमचा आनंद गवलनात मावणार नाही असा आमचा आनंद आहे.
तुमच्या बैलाचं नाव ना.
हा माझा रतन आणि तो माझा सोन्या, जो लांजा गेल्या वर्षी लांजा गेल्या वर्षी आणि त्याच्या आदल्या वर्षी लांजा जे गाजवला तो सोन्या, त्याच्या जोडीचा शिवा होता तो विकला आणि तो सोन्या, आणि त्या तो माझा देव माणूस आहे. त्यांनी आज पाच बैल शिकवली आहेत माझ्याकडे, हा लक्षात का.
सुस्वागतम.
आणि तो तो ह्या ह्याला काय माहिती नव्हतं रतनला माझ्या, आणि ते रतनचा पूर्ण ट्रेनिंग त्याने दिला आणि आज त्यांनी पहिलाच रतन गुलाल घेतला, त्याच्यामुळे आम्हाला
शिवसेना, युवा सेना आणि शिवसहकार सेना शाखा रिंगणे यांच्या वतीनं पक्ष प्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी.
आता फायनली यशवंत कांबळे यांच्या बैल जोडीने फायनली शिस्तबद्ध हे मिळालो मिळवलेलं आहे.
या या ठिकाणचं मेगा बक्षीस एकवीस हजार रुपये.
मला त्यांना थाळ मिळलेली आहे. बघताय
यासाठी सर्व मान्यवर मंडळींना विनंती करतोय की आपण उभं राहायचंय आणि या ठिकाणी पहिलं बक्षीस वितरित केलं जाते.
आणि सगळे आनंदात आहेत,
या स्पर्धेतील खिल्लार गटातील पहिलं बक्षीस पारितोषिकाचे मानकरी ठरले आहे.
सगळे बैल सजवत आहेत, काय करतायत, सगळे आनंदात आहेत.
आणि सेकंदात संग्राम आणि शंभूचा
आपण आता यशवंत कांबळे यांना विचारूया, तुम्हाला कसं वाटतंय?
धन्यवाद. या ठिकाणी.